नमस्कार, आर पी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज उपवासाचे शाबूचे पापड बनवणार आहे वेगळ्या पद्धतीने. तर रात्री शाबू भिजत घातला होता, तर आता सकाळी चांगला भिजलेला आहे. कढई घेतलेली आहे, गॅसवर ठेवायचे, एक ग्लास पाणी टाकायचे आणि स्टँड ठेवायचे. तर पाण्याला उकळी येईपर्यंत इकडं रंगीत शाबू बनवायचा आहे. तर चवीनुसार मीठ टाकायचे. तर मी तीन प्लेटा घेतलेल्या आहेत, ह्याच्यामध्ये तीन कलर टाकायचे आणि थोडंसं पाण्याचा थेंब टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. तर प्लेटला थोडंसं तूप लावायचं आणि बांगड्या ठेवायच्या त्याच्यामध्ये. तर जेवढ्या बसतील तेवढ्या अशा बांगड्या ठेवून द्यायच्यात. तर एक एक चमचा याच्यामध्ये शाबू टाकायचा आहे आणि सुरुवातीला पांढरा शाबू टाकायचा आहे आणि नंतर रंगीत टाकायचा आहे. तर आता दोन प्लेटा तयार केल्या आहेत मी. तर ह्याच्यावर आता रंगीत शाबू टाकून एकदम छान आकर्षक अशा पापड बनवायचे. सर्वच पापडावर मी अशा पद्धतीने रंगीत शाबू टाकणार आहे आणि बांगड्या काढून घ्यायच्यात, नंतर पापडाला चिट चिकटतात, त्यासाठी सुरुवातीलाच बांगड्या काढून ठेवायच्यात. बांगड्याच्या ऐवजी प्लेटमध्ये बी ठेवलं तरी एकदम छान पापड तयार होतात. तर आता मी कढईमध्ये ठेवलेलं आहे आणि पाच मिनिट ठेवायचे. पाच मिनिटानंतर बघू शकता एकदम छान असं शाबू छान शिजलेला आहे. आता थंड झाल्यावर याला पापड काढून घ्यायचे त्याच्यातले. तर एका मेन कापडावर अशा पद्धतीने वाळत घालायचे. सर्वच पापड ह्या मेन कापडावर स सावलीलाच वाळत घालायचे आणि नंतर उन्हात ठेवायचे. तर सर्व पापड तयार झालेले आहेत, बघू शकता. दोन दिवस वाळत घालायचे त्याला. तर आता दोन दिवस वाळलेले आहेत चांगले उन्हामध्ये, तळून दाखवणार आहे. तर हे तेल एकदम गरम झालेलं आहे, तेलामध्ये सोडायचे. तर बघू शकता एकदम छान असे पापड तयार झालेले आहेत. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.